वारुंजी जिल्हा परिषद गटातील काँग्रेसच्या उमेदवार सौ सुनंदा नामदेव पाटील यांच्या प्रचारार्थ गोटेगावातून भव्य रिक्षा रॅली काढण्यात आली. या रॅलीला गोटेगावातील कृष्णा ऑटो रिक्षा गेटच्या सर्व सभासदांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. रॅलीदरम्यान काँग्रेस पक्षाच्या विजयाच्या घोषणा देण्यात येत होत्या. विशेषतः युवा वर्गाचा मोठ्या प्रमाणावर सहभाग लाभल्याने रॅलीला उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. परिसर काँग्रेसमय झाला असून घोषणांनी संपूर्ण गाव दणाणून गेले. यावेळी कार्यकर्त्यांनी येत्या सात तारखेला काँग्रेसला भरभरून मतदान करून गोटेगावातून काँग्रेसच्या दोन्ही उमेदवारांना मताधिक्य देत निवडून आणण्याची ठाम ग्वाही दिली. रॅलीमुळे गोटेगावात काँग्रेसच्या प्रचाराला मोठे बळ मिळाले असल्याचे चित्र पाहायला मिळाले. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
आज वारुंजी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक निवडणुकीविषयी आणि आपल्या गोटे गावातून एक प्रचार रॅली निघाली. या प्रचार रॅलीत आपल्या कृष्णा रिक्षा संघटनेमार्फत पूर्ण रिक्षा संघटनेचा काँग्रेस पक्षाला व नामदेव सुनंदा नामदेव पाटील व रवींद्र बडेकर यांना पूर्ण पूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे. या ह्या रॅलीनिमित्त सर्वांना एक व- काँग्रेसमय वातावरण निर्माण झालेले आहे आणि मतदारांचा कल हा काँग्रेस पक्षाकडे पूर्णपणे आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत गोटे गावातून रिक्षा संघटनेतर्फे मी फयाज सय्यद अध्यक्ष, आपल्या नामदेव आप्पा आणि आपल्या रवींद्र बडेकर यांना विजय शिल्पकाराचा आज मी अ, महारॅली काढलेली आहे. आणि पूर्ण गोटे गावातून इतिहास आहे की काँग्रेसला आम्ही कायम बहुमत दिलेला आहे आणि यानंतरही देणार आहे. आणि आम्ही या रिक्षा संघटनेतर्फे नामदेव आप्पांचा आभार मानतो आणि त्यांना विजयाचे कौल कौल दिलेला आहे.
आज गोटे गावातून काँग्रेस पक्षाचा विजयी रॅली निघालेली आहे आणि त्या रॅलीमध्ये आज आमच्या गोटे गावातील रिक्षा संघटनेने पूर्ण पाठिंबा, रिक्षा रॅली महारॅलीसह पूर्ण पस्तीस रिक्षा चालक आहेत, त्यांनी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आणि आज सुनंदा पाटील मॅडम आणि रवी बडेकर हे विजय झालेले मी असं घोषित करतो.